कुणी कुणाला मानणार नाहीये कलियुगामध्ये. जे खरं आहे त्याला त्रास होणार आहे कलियुगामध्ये, जे प्रामाणिक आहे त्याला त्रास त्रास होणार आहे कलियुगामध्ये. हे भगवंतांना आधीच सांगून ठेवलंय महाराज. आता जे घडतंय त्यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? कोल्हापूरमधली घटना या उदाहरणाला बरोबर बसते. मला वाटतं दोन तीन वर्ष झाले असतील त्या घटनेला. तुम्ही युट्यूबला सर्च करा, कदाचित तुम्हाला बघायला मिळेल. अरे एका दारू पिणाऱ्या माणसानं, एक सांगू का, माणूस जर व्यसनी झाला ना, पत्नी सोडून जाते पण आईला सोडून जाता येत नाही महाराज. आई कशी सोडेल? नाही सोडत. कसंही लेकरू असेल तरी ती आई सांभाळते. म्हणून तर ती आई आहे ना महाराज, म्हणून तर तिचं वर्णन केलेलं आहे. कोणत्या प्रकारचा स्वार्थ नाहीये, कोणत्याच प्रकारचा लाभ नाहीये, पण तिला तिच्या लेकराला सांभाळायचंय. अरे पत्नी निघून गेली आणि आई त्याला सांभाळते. नवे नवे दारू प्यायला आईनं पैसे द्यावे. सत्य घटना आहे. तीन दिवस तीन दिवस आईला ताप आलेले, कामावर जायला जमलं नाही. महिला मंडळ कामावर जायला जमलं नाही, जवळचे पैसे संपले. निम्म्या रात्रीचा दारू पिऊन आला आणि आईला हाणायला लागला, मारायला लागला. मला पैसे दे, कारण ती दारू आता त्याला शांत बसू देत नव्हते. मला पैसे दे, मला माहिती नाही बाकीचं, कारण माझं माझं शरीर आता मला साथ देत नाही, डोकं माझं फार दुखतंय. आईनं म्हणावं, बाळ अरे वाघा, मी तीन दिवस झाले रे वाघा, तीन दिवस झालं माझ्या अंगात ताप आहे, मी कामाला गेलो नाही, गेले नाही, मला जमलं नाही काम. का? कारण मला तापामुळे मी जाऊ शकत नाही. अरे तू तर माझं काळीज आहे रे, तुझ्यासाठीच मी जीवन जगते, लोकांचे टामणे टोमणे सहन करते, तुझा मार आई असून मी तुझा मार खाते, हे माझं नशीब आहे. काय पाप असेल पूर्वजन्माचं माहिती नाही, काय पाप मी केलंय ते पाप आज मला त्या ठिकाणी फेडावं लागतंय. पण तू मला मारू नकोस रे बाळ, माझ्याकडं पैसे नाहीये. व्यसनात माणसाला काय कळतं महाराज? व्यसनानं धुंद झालेला मुलगा, मी तुझं काळीज आहे ना, मग ते काळीजच मला दे. महिला मंडळ, जवळ असा कोयता पडलेला होता, तो कोयता त्यानं उचलला, आईच्या छातीवर चार पाच वेळा असे सपासप सपासप वार केले आणि ते हृदय, त्या आईच्या हृदय बाहेर काढलं. तेवढ्यावर तो नराधम थांबला नाही, त्या आईच्या हृदयाचे चार पाच तुकडे केले त्यानं. गॅस पेटवला, त्याच्यावर तवा ठेवला आणि त्या तव्यावर तेल टाकलं, मीठ टाकलं आणि आईच्या हृदयाचे तुकडे तो त्या तव्यावर भाजत होता महाराज. ज्यावेळेला पोलीस तिथं गेले, त्यांनी ही घटना बघितली आणि महाराष्ट्राला ज्यावेळेला ती सांगत होते त्यावेळेला सांगणारे पोलीस सुद्धा घामानं भिजलेले होते महाराज. देवानं आधीच सांगितलं, अरे असंच आहे, जी आई नऊ महिने नऊ दिवस दगडासारखं ओझं पोटात वागवेल ना, नेत्राचा दिवा करील, हाताचा पाळणा करील, ती त्याच आईची आज अशी अवस्था होणार आहे. एवढं ठामपणे मी सांगू शकते, कारण आळंदीमध्ये या तुम्ही, आळंदीच्या घाटावर कधीतरी या.
पाऊस ज्यावेळेला आम्ही दर्शनाला जातो ना महाराज, वयोवृद्ध माणसं पोटातली भूक शांत बसू देत नाही. काही खायला देता का? द्या ना काय असलं तर, पैसे नका देऊ, जवळून काहीतरी खायला घेऊन द्या म्हणणारी माणसं आहे का? काय माहिती या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे महाराज. आतापर्यंत जे जे घडलं ते ते जवळच्याच माणसांनी त्रास दिलेला आहे महाराज. शिवाजी राजांना त्रास हा जवळच्याच माणसांनी दिलेला आहे. धर्मवीर संभाजी राजाचे चाळीस दिवस हाल मरण यातना सहन केल्या, त्या जवळच्या माणसांमुळेच सहन केल्या महाराज. आळंदी आणि पंढरपूरच्या घाटावर जी माणसं आज भीक मागत फिरतात, कुणाला इच्छा आहे हो भीक मागून खायची? कुणाला असं वाटतं की आपल्याला त्रास असावा, दुःख असावं आणि आपण वनवन पोटासाठी भीक मागावं? उभं आयुष्य ज्यांच्यासाठी खर्च केलाय त्यांनी घरातून हाकलून द्यावं. महिला मंडळ, हे आता आपण बघतोय, हे आधीच भगवंतानं सांगितलेलं आहे.